भाग 2 आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. बघा, स्टुडंट पोर्टलची वेबसाईट बघा, तुम्हाला student.maharashtra.gov.in ही वेबसाईट आहे. ओके, ही वेबसाईट ओपन केल्याच्या नंतर काल एक स्क्रीनशॉट कोणीतरी ग्रुपला पाठवला की 30 सप्टेंबरची 2030 सप्टेंबरची पटसंख्या ही संच मान्यतेला ग्राह्य धरण्यात येते. तर हो, कोणतंही वर्ष असो, दरवर्षी 30 सप्टेंबरचीच संच मान्यता ग्राह्य धरण्यात येते. जरी आपल्याला ऍडमिशन 31 डिसेंबरची तारीख आता दिलेली आहे, तरी सुद्धा पटसंख्या ही तुमची 30 सप्टेंबरचीच ग्राह्य धरल्या जाते संच मान्यतेला. त्याच्यामुळे 30 सप्टेंबर पर्यंत स्टुडंट पोर्टलचं सगळं काम 29 सप्टेंबर पर्यंत तुमचं पूर्ण व्हायला हवं. ठीक आहे, काल सांगितल्याप्रमाणे त्या त्या स्टेपनुसार तुम्ही ते काम पूर्ण करून घ्यायचं. ओके, या ठिकाणी आपण लॉग इन करूया. ओके, Z56H7U. ठीक आहे, आणि वेळेवर जर काम केलं ना तर मग जास्त अडचणी होत नाहीत. ठीक आहे, सगळी कामं मग पटापट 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 होत असतात. ठीक आहे, तर पहिलं काम आपलं काय होतं, पहिले थोडंसं ओव्हरलुक देऊया आपण. पहिलं काम होतं प्रमोशनचं. ठीक आहे, सुरुवातीला तुम्हाला जून मध्ये प्रमोशनचं काम करून घ्यायचं. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला वेळेवर पण छोटे छोटे व्हिडिओ येत राहतील माझे, प्रत्येक मुद्द्याचे एक छोटे छोटे व्हिडिओ मी टाकत असतो, तर त्यानुसार त्या त्या वेळेत ते ते व्हिडिओ तुम्हाला मिळतीलच. पण तुम्ही लक्षात ठेवा की पहिलं काम आपल्याला प्रमोशनचं करायचं आहे. प्रमोशनचं झालं की थोडे दिवस थांबायचं, 7-8 दिवस, त्याच्यानंतर रिक्वेस्टचं काम करायचं. कारण प्रत्येक जण एकदाच बसून प्रमोशन करत नाही, कोणी आरामशीर करतात, करू न, कोणी दुसऱ्याला दिलेलं असतं काम, तर असं प्रत्येकाला दिलेलं काम असतं, तर वेगवेगळ्या व्यक्तीला दिलेलं ते काम असतं. त्याच्यामुळे कोण उशिरा करतं, कोण लवकर करतं, त्याच्यामुळे हे ट्रान्सफरची जी प्रोसेस आहे ती ट्रान्सफरची प्रोसेस थोडी 7-8 दिवस थांबून करायची. वाटल्यास तुम्ही येऊन बघायचं की त्या शाळेने त्यांना प्रमोट केलं का, हे बघण्यासाठी तुम्ही येऊ शकता इथं. ठीक आहे, आता चार्ज तुमच्याकडे नसला, आता काही जणांचं म्हणणं आलं की चार्ज आमच्याकडे नसतो, हे कशाला आम्हाला सांगताय, असं काही नसतं, चार्ज तुमच्याकडे कधी येऊ शकतो. ठीक आहे, आणि ही माहिती तुम्हाला असायला हवी. तर दुसरं काम असतं रिक्वेस्टचं. ठीक आहे, पहिलं काम प्रमोशन, दुसरं काम रिक्वेस्ट. माझा आवाज व्यवस्थित येतोय ना? ओके. तिसरं काम तुम्हाला याचं करायचं आहे, इयत्ता पहिली. ठीक आहे, इथे डाउनलोड पर्सनल असं लिहिलेलं आहे. बघा, इथे इयत्ता पहिली असा उल्लेख तिथे कुठेही दिसत नाही, पण इयत्ता पहिलीची मुलं तुम्हाला पर्सनल मधून ऍड करायची आहेत.
डाउनलोड पर्सनल याच्यामधून तुम्हाला ऍड करायची आहेत आणि अपलोड याच्यामधून करायची आहे, अपलोड पर्सनल. ठीक आहे. आधारसाठी हे दोन गोष्टी होत्या पूर्वी, पण आता त्या बऱ्यापैकी ऍक्टिव्ह नाहीयेत. त्याच्यामुळे तुम्हाला चौथं काम जे करायचंय, पहिलीच्या मुलांचे आधार कार्ड टाकायचं, तर ते इथे पहिल्या टॅबमध्ये अपडेट स्टुडंट डिटेल याच्यामधून तुम्हाला टाकायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपण पुढे जाऊया. ठीक आहे. आता बऱ्याच गोष्टी ऑलरेडी सेटअप आहेत. बघा, स्टुडंट पोर्टलमध्ये जसं मास्टरच्या टॅब आहेत, ह्या ऑलरेडी सेटअप आहेत, तिथे तुम्हाला काही करण्याची गरज नाही. संच मान्यता, आता या ठिकाणी संच मान्यता बघा, दोन प्रकारच्या संच मान्यता असतात, 1 ते 10, 11 ते 12. तर या ठिकाणी संच मान्यतेची टॅब तुम्हाला करावी लागते. तर इथे 1 ते 10 अकॅडमिक इयर वाईज त्याला क्लिक करा. इथे संच मान्यता डिटेल आहे. बघा, 23-24 ची संच मान्यता आता इथं आलेली आहे. तर इथे 23-24 ला क्लिक करा आणि इथे गो म्हणा. ठीक आहे. गो म्हटल्याच्या नंतर तुम्हाला 30 सप्टेंबरचा या ठिकाणी पट दिसतो. ठीक आहे. आता ही 29/2/2024 लाच फॉरवर्ड केलेली आहे. ठीक आहे. 29/2/2024 ला ही फॉरवर्ड केलेली आहे. आता ही त्यावेळेस 29च पट होता. ठीक आहे. आता माझा 31 पट आहे, पण 30 सप्टेंबर नंतर एक विद्यार्थी आला, आता जानेवारीमध्ये एक विद्यार्थी आला, त्याच्यामुळे इथे दोन विद्यार्थी येणार आहे का? नाही. बाकीचे विद्यार्थी तुमचे आहेत तसे या ठिकाणी तुम्हाला दिसतात. याच्या खाली आहे ना एक शब्द दिसतो, forward to cluster head, forward to cluster head. तर तुम्ही हे क्लस्टर हेडला पाठवू शकता. आता तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये सर काही आकडा कमी आहे, त्याच्यामध्ये काही बदल करता येतो का? तर या आकड्यामध्ये आपण काही बदल करू शकत नाही. ठीक आहे. बाय डिफॉल्ट तो आकडा तिकडून आलेला असतो, त्याच्यामुळे याच्यात तुम्ही बदल करू शकत नाही. आहे त्या पोझिशन नुसार तुम्हाला फक्त फॉरवर्ड करता येते. बाकी त्याच्यामध्ये दुरुस्ती किंवा कमी किंवा जास्त, किंवा इथे तुम्हाला वाटेल की सर इथे आकडा जास्त दिसतोय, प्रत्यक्षात तेवढा आकडा नाहीये, त्याला आपण काही करू शकत नाही. 30 सप्टेंबरला तेवढा आकडा होता तुमच्याकडे. 30 सप्टेंबर नंतर कदाचित विद्यार्थी गेला किंवा आला असेल, 30 सप्टेंबरच्या आधीच गेला असेल तो, किंवा 30 सप्टेंबर नंतर गेला, 1 ऑक्टोबर 2 ऑक्टोबरला तो विद्यार्थी गेला तरी तो विद्यार्थी याच्यामध्ये येणार. ठीक आहे. ठीक आहे. इथे फॉरवर्ड टू क्लस्टर हेड. आता याच्यामध्ये तुम्हाला माहित आहे की 61 पर्यंत आपण 60 पर्यंत दोनच शिक्षक आहेत. 61 विद्यार्थी जेव्हा होतील तेव्हा तिसरा शिक्षक तुम्हाला भेटतो. ठीक आहे. त्याच्यानंतर 91, नंतर 121, नंतर अशा पद्धतीने ते 151, त्याच्यानुसार मग ते शिक्षक वाढत जातात. 91 ला 4, 121 ला 5, 151 ला 6, मग ते 5 + 1, एक उच्च श्रेणी मुख्याध्यापक, असं ते आहे गणित. ठीक आहे. तर या ठिकाणी फक्त तुम्हाला काय करायचंय, फॉरवर्ड करायचं आहे.
आता ही केंद्राला गेली, या ठिकाणी दिसते बघा पेंडिंग फॉर अप्रुव्हल, क्लस्टरला गेली. या ठिकाणी क्लस्टर हेडची नावं वगैरे तुम्हाला दिसतात, त्यांचे नंबर वगैरे दिसतात आणि बीओ लॉगिनचं पण दिसते. आता हे क्लस्टर पासून पुढे फॉरवर्ड नंतर होईल. ठीक आहे. आता ही मी कधी केली मलाच नाही आठवत, कारण मला नाही वाटत ही मी केली आहे. ही कदाचित केंद्र प्रमुखांनी स्वतः करून घेतली असावी. ठीक आहे, पुढे जाऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही संच मान्यतेचं काम करायचं आहे, त्याला फॉरवर्ड करायची. ठीक आहे. त्याच्यानंतर मेंटेनन्स टॅब आहे. आता या मेंटेनन्स टॅब मध्ये दोन गोष्टी तुम्हाला महत्वाच्या आहेत, एक आउट ऑफ स्कूल आणि त्याच्यानंतर हा शेवटचा एक डिलीट स्टुडंट. ओके, या दोन टॅब महत्वाच्या आहेत, बाकीच्या टॅब काही तेवढ्या महत्वाच्या नाहीयेत. ओके, त्या महत्वाच्या आहेत, पण जर जास्त पट असेल तर डिव्हिजन चेंज झालं असेल एखाद्या विद्यार्थ्याचं तर ते डिव्हिजन या ठिकाणाहून तुम्ही चेंज करू शकता. आता आउट ऑफ स्कूल, आता आउट ऑफ स्कूलला गेल्याच्या नंतर समजा एखादी विद्यार्थी तुम्हाला आउट ऑफ स्कूल करायचा आहे. आता इथे समजा मी गेलो दुसरीच्या वर्गात, डिव्हिजन टाकलं आणि गो गेलो. गोला गेल्याच्या नंतर या ठिकाणी हे सगळे विद्यार्थी आहेत. तुम्हाला वाटलं की एखादी विद्यार्थी मला काय करायचंय, आउट ऑफ स्कूल करायचंय, तर त्या विद्यार्थ्याला क्लिक करायचं. ठीक आहे, ॲनिमे संदीप वडकी या विद्यार्थ्याला समजा मला आउट ऑफ स्कूल करायचंय, त्याला सिलेक्ट केलं, इथे रिजन कारण विचारले जाते. त्याच्यामध्ये आउट ऑफ स्कूल करण्याची कारण काय काय आहेत बघा, की बरेच दिवस झाले तो विद्यार्थी गैरहजर आहे, तर अबसेंट सिन्स लॉंग पिरियड, की बऱ्याच दिवसापासून तो अबसेंट आहे म्हणून त्याला मी आउट ऑफ स्कूल करत आहे. किंवा 12वी नंतर बघा, किंवा 10वी नंतर हायर एज्युकेशन त्यानं कंटिन्यू केलं नाही, शाळा सोडली, तर हा ऑप्शन तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर डाईड, डेड, ठीक आहे, एखादी विद्यार्थी मयत झाला असेल तर तुम्ही हा ऑप्शन वापरू शकता. त्याच्यानंतर don't have higher standard and not requested for transfer, किंवा माझ्या शाळेमध्ये काही वेगळे वरची इयत्ता नाहीये, वरच्या इयत्तेनंतर त्याला काही रिक्वेस्ट आलीच नाही, तर त्याला तुम्ही आउट ऑफ स्कूल करू शकता. 10वी फेल, 12वी फेल, 12वी पास. आता 12वी पर्यंतच Student Portal आहे आपलं, हे लक्षात ठेवा, 12वीच्या पुढे नाहीये. त्याच्यामुळे 12वी पास झाल्याच्या नंतर सगळे विद्यार्थी आपोआप आउट ऑफ स्कूल मध्ये जातात. ठीक आहे, तिथे वेगळं तुम्हाला आउट ऑफ स्कूल करण्याची गरज पडत नाही. त्याच्यानंतर पुढचं कारण आहे not requested for transfer, किंवा हा विद्यार्थी माझ्या इथून गेला पण तो माझ्या पटावर दिसतोय म्हणून मी आउट ऑफ स्कूल करत आहे, तर इथे not request for transfer, किंवा त्याला ट्रान्सफरची रिक्वेस्टच नाही आली, किंवा विद्यार्थी शाळाबाह्य आहे, म्हणजे तो आहे विद्यार्थी पण तो शिकायलाच तयार नाही, तर अशा विद्यार्थ्याला तुम्ही स्टुडंट आउट ऑफ स्कूल करू शकता. त्याच्यानंतर RTE through जर ऍडमिशन घेतलं असेल त्या विद्यार्थ्याने तर ते करू शकता. तर हे कारण येतच नाही RTEचं.
ठीक आहे, RTEचं कारण हे हायस्कूलवाले जे सेल्फ फायनान्स स्कूल आहेत त्यांच्यासाठी आहे हे. नंतर drop box, student out of school, काही विद्यार्थी तुमच्या ड्रॉप बॉक्समध्ये असतात, त्यांना रिक्वेस्ट वगैरे आलेली नसते, तर त्यासाठी तुम्ही हा ऑप्शन वापरू शकता. ठीक आहे, not requested for transfer, आणि इथे सरळ सबमिट करायचं. सबमिट केलं, बघा इथे काय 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 होऊ शकते बघा, इथे कंडिशन तुम्हाला सांगतो. सबमिट केल्याच्या नंतर तो विद्यार्थी पटावरून कमी होतो. ठीक आहे, नंतर काय झालं, 2-4 महिन्याने तो विद्यार्थी परत शिकायला आला तुमच्या इथे, तुमच्या शाळेमध्ये तो विद्यार्थी परत शिकायला आला. मग अशा वेळेस आता काय करायचं, त्याला आउट ऑफ स्कूल तर आपल्या शाळेमध्येच केलंय आपण, आता त्याला कशा पद्धतीने आपण परत आपल्या शाळेत घ्यायचं तर ते सांगतो बघा. आता त्या विद्यार्थ्याला आपण आउट ऑफ स्कूल केलं होतं, आता इथे बॅक येऊया आपण, मेनू मध्ये जाऊन त्याला इथे बघा ही जी 3 नंबरची रिक्वेस्ट आहे, transfer out of school request, याच्यामध्येच तुम्ही जायचं. ओके, त्याच्यामध्ये गेल्याच्या नंतर इथे सर्च बाय म्हणायचं UDISE, त्याच्यानंतर इथे वर्ष म्हणायचं समजा 23-24, आणि आपल्या शाळेत आपण त्याला आउट ऑफ स्कूल केलेलं आहे तर आपल्या शाळेचा UDISE number तुम्ही इथे टाकायचा 27090408001. आपल्या शाळेचा UDISE number टाकायचा, आपल्या शाळेचं नाव या ठिकाणी येईल, त्या ठिकाणी हेडमास्टरचं नाव येईल, मोबाईल नंबर येईल हेडमास्टरचा, त्याच्यानंतर इथे ऑल स्टँडर्ड आणि इथे ऑल म्हणायचं आणि फाइंड म्हणायचं. ठीक आहे, जर तो आउट ऑफ स्कूल केलेला असेल तर तो या ठिकाणी येईल. म्हणजे आपल्या शाळेला आपणच रिक्वेस्ट टाकायची आणि नंतर आपणच ती अप्रूव्ह करायची. ठीक आहे, इथून तुम्ही रिक्वेस्ट टाकली, इथे सेंड रिक्वेस्ट केली तुम्ही की याला तुम्ही अप्रुव्हल सुद्धा तुम्हीच द्यायचं आहे. मेनू मध्ये जाऊन त्याच्या खाली बघा transfer out of school approval, तर त्याला तुम्ही परत तुमच्या शाळेत घेऊ शकता. तर ही कंडिशन बघा अजून कोणत्या ठिकाणी तुम्हाला अनुभवास मिळेल की एखादी पालक खूप विनंती करतो की आपल्याला विद्यार्थी नापास तर करता येत नाही, पण अशा वेळेस विद्यार्थी प्रमोट केल्याच्या नंतर पुढच्या वर्गात जातो. एखादी वेळेस असं पण करता येते की एखादी विद्यार्थी चुकून तुमचा पाचवीत गेला, तो आहे चौथीत, आता त्याला चौथीत आणायचं कसं, असं त्याला आणता येत नाही. ठीक आहे, मग त्या विद्यार्थ्याला पाचवीतून आउट ऑफ स्कूल करायचं आणि नंतर मग रिक्वेस्ट टाकायची, कारण आउट ऑफ स्कूल केलेल्या विद्यार्थ्याला तुम्ही कोणत्याही इयत्तेची रिक्वेस्ट टाकू शकता. तर ही प्रोसेस तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. ठीक आहे, तर हे खूप खोपच्यातली गोष्ट आहे, ही तुम्हाला नॉर्मली कोणीच सांगणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला मागे पुढे करू शकता विद्यार्थ्याला. ठीक आहे, किंवा सहावीत आहे, चौथीत ऍड झाला, चौथीतून आउट ऑफ स्कूल करा, सहावीत रिक्वेस्ट टाका.
किंवा काय होतो बघा, इलिगल आहे पण समजा एखादी विद्यार्थी दुसरी तुमच्या इथे शाळा बाह्यमधून तुम्ही त्याला दाखल केलं, तुमच्या शाळेमध्ये त्या विद्यार्थ्याला तुम्ही शाळा बाह्यमधून दुसरीत दाखल केलं. आता पहिलीची टॅब 3 वेळा अर्ज करून झाले बीओ ऑफिसला की आम्हाला टॅब द्या, टॅब द्या, टॅब द्या. आपण टॅब जेव्हा मागतो ना तेव्हा इथे न्यू एंट्रीची एक टॅब भेटते बरं का, या स्टुडंट एंट्रीमध्ये एक न्यू एंट्रीची टॅब भेटते. पण 2-3 वेळा झालं बीओ ऑफिसवाले काही लक्षच देत नाहीये. अशा वेळेस काय करायचं, त्या विद्यार्थ्याला पहिले पहिलीत ऍड करायचं. आपण डाउनलोड पर्सनल करून टाकायचं डायरेक्ट. आता 3 वेळा झालं, तारीख 30 सप्टेंबर येऊ घातलेली आहे तरी सुद्धा ते टॅब देत नाहीये. अशा वेळेस डाउनलोड पर्सनल करायचं, त्याच्यात पहिलीला पहिले त्याला ऍड करून घ्यायचं. पहिलीला ऍड केल्याच्या नंतर आउट ऑफ स्कूल मध्ये जायचं, मेंटेनन्सला, मेंटेनन्स आउट ऑफ स्कूल करून घ्यायचं त्या विद्यार्थ्याला आणि नंतर मग रिक्वेस्ट मध्ये जायचं, transfer out of school request. मग त्याला पहिलीमधून दुसरीमध्ये तुम्ही रिक्वेस्ट तिथे टाकू शकता आणि नंतर त्याला इथून अप्रुव्हल पण द्या की झाला तुमचा विद्यार्थी दुसरीमध्ये त्या ठिकाणी आरामशीर बसतो. ठीक आहे, ही टेक्निक झाली. ओके, त्याच्यानंतर बघा एखादी विद्यार्थी तुमच्या इथून किंवा डुप्लिकेट एंट्री झाली किंवा मयत झालं, काहीतरी कारण झालं, विद्यार्थी डबल झालेला आहे, तर अशा वेळेस त्या विद्यार्थ्याला पहिले आउट ऑफ स्कूल करायचं. आउट ऑफ स्कूल केलेला विद्यार्थी डिलीट करू शकता. ठीक आहे, असंच बाकीचे जे पटावर विद्यार्थी आहेत ते डिलीट करू शकत नाही आपण. ठीक आहे, एकतर विद्यार्थी आउट ऑफ स्कूल असावा नाहीतर ड्रॉप बॉक्स मध्ये तरी असावा. ओके, तरच तुम्ही डिलीट करू शकता. डिलीट मध्ये गेल्याच्या नंतर इथे बघा ऑप्शनच तसे येतात. इथे वर्ष, समजा आपण 15-16 पासून चेक करू एखादी आहे का, इथे आउट ऑफ स्कूल आहे का कोण, गोला गेलो कोण नाही. ठीक आहे, कधी वाटलंच तुम्हाला तर शाळेचं ड्रॉप बॉक्स मध्ये कोण आहे का 15-16चं, जास्त वेळ लागत नाही, पटकन त्या ठिकाणी ते सर्च होतं. ओके, आता 15-16चं आहे म्हटल्याच्या नंतर एवढं तर जुनं नसणारच. 16-17 मध्ये आउट ऑफ स्कूलला कोण आहे का, इथे गो करून टाका, कोण नाही. 17-18 मध्ये कोण आहे का, गो म्हणा, कोण नाही. 18-19 मध्ये कोण आहे का, इथे कोणीच ठेवू नका. येस, 18-19 मध्ये हे दोन आहेत बघा. बघा शिंदे हितिशा मोहन, शिंदे तन्मय मोहन, या ठिकाणी हे दोघ जण आहेत. ओके, 2008 ची जन्मतारीख आहे म्हटल्याच्या नंतर आता कितवीत असतील ते, 8 आणि 7 14ला पहिली, 15 16 17 18 19 20 21 22.
आठवीला आहेत, पण हे विद्यार्थी नक्कीच आता डुप्लिकेट झाले असतील. ठीक आहे, हे केव्हाचे आहेत बघा, 18-19चे आहेत. तर या विद्यार्थ्यांना तुम्ही डिलीट करू शकता. ठीक आहे, या दोघांना सिलेक्ट करा आणि इथे रिझन द्या डुप्लिकेट एंट्री, इथे पण रिझन द्या डुप्लिकेट एंट्री. ठीक आहे, कारण अजूनही त्यांची रिक्वेस्ट आली नाही म्हणजे नक्कीच ते आउट ऑफ स्टेट असणार, नाही तर कुठेतरी असणार. कारण 18-19 पासून 18-19, 19-20, 20-21, 21-22, 22-23, 23-24, 5 वर्ष झाले ते विद्यार्थी गायब आहेत. तर इथे delete request forwarded to cluster head, okay म्हणायचं. बघा प्रॉब्लेम इन प्रोसेसिंग रिक्वेस्ट. आता याच्यामध्ये काय झालं, प्रॉब्लेम का आला, एकच विद्यार्थी डिलीट झाला असेल. ओके, 18-19ला होते, source out of school go. ठीक आहे, हे बघा सेंड झाले, पेंडिंग आहे. त्याच्यानंतर पुढचे वर्ष चेक करून घ्यायचं, 18-19 लक्षात ठेवायचं. केंद्र प्रमुख लॉग इन जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही केंद्र प्रमुख लॉग इन वरून स्वतःही करू शकता, ते पण दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे, 20-21 ला कोण आहे का, तर यस आहे, कवडती मंगेश देवराव, तिसरी स्टँडर्ड. ठीक आहे, याला डुप्लिकेट एंट्री म्हणून तुम्ही इथे delete request forwarded to cluster head झालं. त्याच्यानंतर 20-21 झालं, इथे 21-22 गो. पहिले खात्री करायची तो विद्यार्थी कुठे आहे तो. इथे 22-23 गो, कोणीच नाही. 23-24 मध्ये तर कोणच नाही. आता हे जे फॉरवर्ड केलेले रिक्वेस्ट आहेत या गेल्या केंद्र प्रमुख लॉग इनला, इथे करतो मी लॉग आउट. आता इथे आपण करायचं केंद्र प्रमुखांचं log in. Okay, 7XX582 आणि लॉग इन. ठीक आहे, लॉग इन केलं. या ठिकाणी बघा हे सगळी डिटेल आलेली आहे. इथे मेनूला जा, मेनूला जा गेल्याच्या नंतर या ठिकाणी डिलीट रिक्वेस्ट असते बघा, डिलीट रिक्वेस्ट अप्रुव्हल, हे बघा मोठ्या अक्षरात मेंटेनन्स मध्येच आहे, त्याला क्लिक करा. इथे वर्ष 18-19. आता इथं सगळे जे जे वर्ष दिसत आहेत ना, या प्रत्येक वर्षात कोणा ना कोणा तरी रिक्वेस्ट टाकलेली आहे, पण ते अजून केंद्रप्रमुखांनी डिलीट केलेली नाही. 18-19ला गो केलं, गो केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला 18-19 मध्ये आलेल्या 3 रिक्वेस्ट आहेत. ठीक आहे, आपण आपल्याच करू. इथे अप्रूव्ह, अप्रूव्ह, इथून अप्रूव्ह केलं ना की तो विद्यार्थी कायमचा डिलीट होतो. सबमिट, ओके झाला. आता या ठिकाणी ते दोन्ही विद्यार्थी तुमचे इथून डिलीट झाले. Student process successfully. आता अजून कोणतं वर्ष होतं आपलं, मला वाटतं 20-21, 19-20 होतं का, बघून घेऊया.
नाही, 19-20ला कोण नाही. 20-21 गो. येस, हे बघा कवडती, याला क्लिक करा आणि इथे सबमिट करा आणि ओके. आता इथून डिलीट झालं म्हणजे तो कायमचा स्टुडंट पोर्टलवरून कायमचा तो डिलीट झाला, कायमचा. ठीक आहे, इथे 23-24 मध्ये कोण आहे का? तर वानखेडे कोणाल छत्रपाल. ठीक आहे, कोणत्या शाळेने रिक्वेस्ट टाकली त्या शाळेचं इथे युडायस कोड येतो, त्याला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला कळते की गोमुख हायस्कूल नंदगोमुख. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही डिलीट करायचं असते. आता जी संच मान्यता तिथून फॉरवर्ड केली ना, ती संच मान्यता इथे येते बघा. इथे व्हेरीफाय स्कूलमध्ये जर तुम्ही गेलात तर या ठिकाणी आपल्याला कळते, इथे वर्ष निवडायचं. ओके, इथे 21-22च येत आहे. 1 ते 10 ला क्लिक केलं मी, इथे 1 ते 10 ला क्लिक केल्याच्या नंतर ते वर्षानुसार यायला पाहिजे. इथे केंद्र प्रमुखांना सगळी डिटेल दिसत असते बघा, आधार स्टेटस, स्कूल आधार वगैरे वगैरे या ठिकाणी तुम्हाला सगळं काही दिसत असते. केंद्र प्रमुख लॉग इन ते बघतात इथून आणि तुम्हाला ते पाठवत असतात माहिती की ही ही माहिती तुमची अपडेट करणे आहे. ठीक आहे, इथे करूया आता लॉग आउट. परत आपण जाऊया शाळेचं लॉग इन कडे. 27 09 04 08 001. ठीक आहे, हा कॅप्चा तुम्ही नक्की माणूसच आहात हे बघण्यासाठी हा कॅप्चा असतो. रोबोट नाही ना चालवत आहे मोबाईल असं त्यांचा अर्थ असतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही विद्यार्थी डिलीट करू शकता. आता तो विद्यार्थी तुम्हाला दिसणार नाही. त्याच्यानंतर स्टेटस, काल तुम्हाला स्टेटस मी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये ड्रॉपबॉक्स स्टेटस बघू शकता तुम्ही, तुमचं न्यू एंट्रीचं स्टेटस बघू शकता. बरं, आता तुम्हाला प्रिंट काढायची आहे, तर प्रिंट काढण्यासाठी तुम्हाला इथे जायचं आहे HM level. ठीक आहे, HM लेवलमध्ये इथे तुम्हाला एक्सेल मधून विद्यार्थ्यांची प्रिंट भेटते तुम्हाला. HM लेवलला जाऊन या ठिकाणी स्टुडंट कॅटलॉगला तुम्हाला जायचंय. Student catalogue, okay, student कॅटलॉगला गेल्याच्या नंतर इथे इयर 23-24, इथे स्टँडर्ड फर्स्ट, इथे डिव्हिजन, ऑल डिव्हिजन आणि कॅटलॉग टाईप रेग्युलर. ठीक आहे, आणि आता इथे गो म्हणायचं. ठीक आहे, गो म्हटल्याच्या नंतर सर्व विद्यार्थी तुम्हाला एकत्रित इथे दिसतात. याच्यामध्ये तुम्हाला इथे एक्सेलला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, या एक्सेलला क्लिक केलं की ते विद्यार्थी डाउनलोड होतात. एक्सेलला क्लिक करा.
एक्सेलला क्लिक केलं की ते फाईल डाउनलोड होते. अजून बॅक या, इथे दुसरा वर्ग निवडा. असं तुम्ही सर्व इयत्तांची प्रिंट काढू शकता. ओके, बॅक या. आता मेनूला गेल्याच्या नंतर प्रिंट काढून झालेली आहे. एखादी विद्यार्थी काही करून सापडत नाहीये तर अशा विद्यार्थ्याला तुम्हाला इथे शोधायचं आहे स्टुडंट सर्च. ठीक आहे, या स्टुडंट सर्च मध्ये तुम्हाला त्या विद्यार्थ्याला शोधायचं आहे. स्टुडंट सर्च मध्ये गेल्याच्या नंतर स्टुडंट आयडी तर तुमच्याकडे नसणार, नेमने सर्च करा. समजा नेमने गेलो, इथं फर्स्ट नेम ओवी, ठीक आहे, मिडल नेम प्रदीप आणि लास्ट नेम पडवाल. ठीक आहे, आणि मदर नेम नाही टाकलं तरी चालते, पण आपल्याला माहित असते तर टाकून घ्या. त्याच्यानंतर फिमेल आणि डेट ऑफ बर्थ, ओके, 13/3/13 आणि सर्च. सर्च केल्याच्या नंतर इथे तुम्हाला लक्षात येऊन जाईल की करंट युडायस, सध्या विद्यार्थी कुठे आहे, तर तो करंट युडायस याच्यामध्ये आहे आणि त्याची पोझिशन काय आहे तर लास्टला कळते. इथे स्टेटस प्रेझेंट, ठीक आहे, इथे सगळी डिटेल येते. मग Saraswat central public school CBSE Ajni, हा तिचा युडायस नंबर, हा युडायस नंबर तिकडच्या रत्नागिरीचाच. ठीक आहे, तो काही इथे आल्यावर बदलत नसतो. एकदा स्टुडंट आयडी विद्यार्थ्याचा कन्फर्म तो कन्फर्म. त्याच्यानंतर इथे नाव, आईचं नाव, जन्मतारीख, जेंडर, ऍडमिशन डेट. आता ही ऍडमिशन डेट आहे ना प्रत्येक विद्यार्थ्याची हीच दाखवत आहे. जरी तुम्ही सर्च करायला गेलात तर सगळ्यांची ऍडमिशन डेट हीच दाखवत आहे. स्टँडर्ड फिफ्थ स्टँडर्ड मध्ये आहे आणि स्टेटस प्रेझेंट आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही विद्यार्थी शोधू शकता. तुमचा मुलगा जर असेल तर त्याला पण तुम्ही अशा पद्धतीने शोधा आणि त्याची स्क्रीनशॉट मारून ठेवा. तुम्हाला स्टुडंट आयडी माहिती असावं तुमच्या मुलाचा तर. ठीक आहे, त्याच्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही Student Portal एकदम सहजरित्या वापरू शकता. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं असं कठीण नाहीये.